आम्ही मागच्या 2-3 दिवसाखाली एक निवेदन दिलं होतं की ही मोहा गावामध्ये पीक कर्ज वाटप करा. या MGB बँकेनं तब्बल आज 3-तिसरा वर्ष आहे, एक रुपया सुद्धा पीक कर्ज वाटप केलेलं नाही. नुसतं शासनाचा नियम आहे की शेतकऱ्याला पहा काय करा, पण एक रुपया पण ह्या MGB बँकेनं दिलेले नाही. तर काही लोकांचं थकीत गेलेलं आहे. गेल्या वर्षी दुष्काळ होता, त्याच्या गेल्या वर्षी दुष्काळ होता. ही मोहा 80% शेतीचं उत्पादन करत आहे, पण आज ह्या घडीला मोहामध्ये 10% सुद्धा ऊस नाही. त्याच्यामुळं लोकांना जे उचललेले आहे ते थकीत गेलेले आहेत. पण ह्या मोहा गावामध्ये आज 25 ते 30% लोकांना MGB बँकेकडून एक रुपया पण घेतलेला नाही. 3 वर्ष झालं बँकेच्या उंबऱ्याला हेलपाटा घालतात, पण ह्यांना एक रुपया पण दिलेला नाही. काय बोलायला त्यांना गेलं की तुमचं गाव थोडं थकीत आहे, पण थकीत गेलेले गेलेले आहेत, पण जे वंचित लोक आहेत त्यांना द्यावं लागेल ना. तरी मोहा गावासाठी MGB bank दत्तक आहे. पण आम्ही जर दुसऱ्या बँकेकडे गेलो कर्ज मागणी करायला, पण आम्हाला काही ती बँक कर्ज देत नाही, कारण ती संबंधित बँक म्हणते तुमच्या गावासाठी ही मोहाची ग्रामीण बँक दत्तक आहे. त्याच्यामुळं 25 ते 30% शेतकरी आज हवालदिल झालेले आहेत. गेल्या वर्षीचा दुष्काळ, ह्या वर्षीचं त्याला करायचं नसलं तर खाजगी सावकाराकडून 20-25 रुपये टक्क्यानं काढायची वेळ आली आहे. नंतर शासन ही मराठा आरक्षणाचा मोठा विषय आहे. शासनानं 15 लाखापर्यंत मराठा अण्णासाहेब पाटील अण्णा योजनेसाठी 15 लाख बँकेला देण्यासाठी ही केलेली आहे. पण ह्या संबंधित बँकेने आजपर्यंत एक सुद्धा मराठा अण्णासाहेब पाटलाचं लोन मंजूर केलेलं नाही. दुसरं गावामध्ये एवढे मोठे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाकडून खाजगी सावकाराकडून घेऊन अगर मल्टीस्टेटकडून घेऊन त्यांचा व्यवसायाचा उदरनिर्वाह करावा लागत आहे. त्यांचा जो नफा व्हायला आहे तो पूर्ण व्याजामध्ये चाललेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय सुद्धा डबघाईस आलेला आहे. आमची एक मीडियाद्वारे प्रशासनाला, आमदार असतील खासदार असतील यांना एक आमची कळकळीची विनंती आहे, ह्या बँकेने नाही जर सुरळीत लोन चालू केलं, जसं आमच्या SBI असतील दुसऱ्या बँक आहेत त्याप्रमाणे नाही वाटप केलं तर ही बँक आमच्या गावातून तुम्ही कुठं बी घेऊन जाऊ शकता. आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही दुसरी बँक आणू.
6 एकर क्षेत्र आहे माझं.
हां.
3 वर्ष झालं चकरा मारतो, एक रुपया माझ्यावर कर्ज नाही, तरी बी मला पीक कर्ज भेटलं नाही.
काय कारण सांगितलं त्यांनी न देण्याचं?
वाटपच नाही म्हणजे तुमच्या इथलं भरणा चालू नाही,
कशामुळं?
शेतकरी भरीत नाहीत म्हणून, थकीत म्हणून.
बरं, थकीत असलेले भरत नाहीत म्हणून.
हा, थकीत असते भरीत नाहीत म्हणून. ती थकीत आहे ती आपल्याला काय करायचं, ज्याच्यावर नाही त्याला तरी द्या की.
किती फर्स्ट टाइम तुम्ही फक्त घेतलं, ह्याच्या अगोदर घेतलंच नाही?
कर्जच नाही आजपर्यंत घेतलंच नाही,
कसलं म्हणजे कोणतंच कर्ज आहे? KCC नाही, कोणतं कसलंच कर्ज नाही.
कोणतंच कर्ज, कोणतंच कर्ज नाही, कोणतंच कर्ज नाही.
किती वर्षापासून तुम्ही प्रयत्न करताय?
3 वर्ष झालं मी प्रयत्न करतो.
3 वर्ष झाली.
हो.
अण्णासाहेब आर्थिक महामंडळाची मागणी केली ती उद्योगासाठी पोल्ट्री आपलं मल्टीकुलर घेऊन ते प्लॅन्ट उभा केला. एक रुपया देत नाही, काही नाही, वाढीव देत नाही आणि शेतकरी बी ही सहकार्य देत नाही म्हणून चालू बी काही करीत नाही. असं काय यांनी काय पहिले 10-5 लाख दिले असं काही नाही. पहिले बी शेतीवर आहे, कुठं हजार 10,000 नाही एकरनं दिलेलं आहे, कुठं 20,000 जास्तीत जास्त 25, त्याच्या पुढं दिलं नाही. मल्टीमुळं सहकार्य उलट झाले.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.